नमस्कार मित्रांनो, अक्षता म्हात्रेची घटना अगदी ताजी असतानाच महाराष्ट्राला हादरवून सोडणारी आणखी एक घटना घडली आणि ती घटना म्हणजे उरणमधील यशश्री शिंदे हिचा निर्घृण झालेला खून. पाठीवर आणि पोटावर झालेले अनेक प्रकारचे वार, तसेच शरीराचे अनेक तुकडे आणि सुंदर अशा चेहऱ्याचा चेंदामेंदा झालेला, माणुसकीला काळीमा फासणारा हे कृत्य केलं आहे तिच्या एकेकाळच्या प्रियकर असलेल्या दाऊद शेखने. मंडळी, ह्या मुली आईवडिलांच्या काळजाचा तुकडा असतात, पण त्यांच्यावरच आपल्या मुलीचे तुकडे गोळा करण्याची वेळ येते, यापेक्षा त्यांच्यासाठी मोठं दुर्भाग्य कोणतं? मुलींनो, माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की प्रेम हे खरंच खूप सुंदर भावना आहे, पण आंधळं प्रेम कधीच कुणावर करू नका. आणि हेच या कवितेतून यशस्वीताई आपल्याला सांगत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी यशश्री शिंदे या आपल्या ताईला भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रेम खरंच किती सुंदर भावना, पण याच प्रेमाने दिला मला दगा. चुकीच्या माणसावर प्रेम करण्याची किती भयान शिक्षा मला मिळाली. मेल्यावरही देहाची झाली किती विटंबना, ओळखलीच गेली नाही मी माझ्याच आईबाबांना. आई बाबा, तळ हाताच्या फोडासारखे जपले तुम्ही मला. नकळत वयात केला मी प्रेम करण्याचा गुन्हा, पण माझ्या संपूर्ण आयुष्याचा दुर्दैवी खेळ झाला. प्लान करून आला होता तो येताना, अन त्यानेच लिहिलं होतं माझं क्रूरपणे मरण. कुठलंही चुकीचं पाऊल टाकण्याआधी विचारा तुमच्या जन्मदात्या आईबापांना. हात जोडून विनंती करते पुन्हा सगळ्यांनाच, एक यशस्वी तिच्या अशा चुकीमुळे दूर होऊन गेली, पण तुम्ही मात्र सावरा स्वतःला. हात जोडून विनंती करते पुन्हा सगळ्यांनाच, एक यशस्वी तिच्या अशाच चुकीमुळे दूर होऊन गेली, पण तुम्ही मात्र सावरा स्वतःला. एक पाऊल चुकण्याआधी एकदा आडवा स्वतःला. थंड डोक्याने एक एक वार केला त्या राक्षसाने. मला वाटलं क्षणभर याच माणसावर मी प्रेम केलं होतं ना. एक एक वार होत राहिला माझ्या स्त्रीत्वावर, एक एक वार झाला माझ्या नकळत चुकलेल्या पावलावर, एक एक वार होत राहिला क्रूरपणे तुमच्या गोड परीवर. तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुम्ही मला वाढवलं, पण त्याच गिधाडाने प्रेमाच्या नावाखाली मला शांतपणे संपवलं. हात जोडून विनंती आहे प्रत्येक माझ्या बहिणीला, हात जोडून विनंती आहे प्रत्येक माझ्या बहिणीला, एक पाऊल चुकण्याआधी एकदा आठवा आपल्या आईबाबांना आणि या यशस्वीला. एवढं ऐकाल ना या तुमच्या अभागी यशस्वी ताईचं? एवढंच सांगणं आहे मला तुम्हाला. जाता जाता शेवटचा आपल्या ताईला निरोप मित्रांनो. चला तर मग पुन्हा देऊ आपल्या ताईला भावपूर्ण श्रद्धांजली.